वाहनामधील व्यर्थ खर्चापासून कार्यशक्तीची बचत. मागील पंधरा वर्षात पेट्रोल व डिझेल यांच्या किमतीत भरमसाठ वाढ झालेली आहे. मोपेड, कार, टॅक्सी किंवा ट्रक्स चालक यांच यांनी म्हणजे काटकसरीने इंधन बचतीस प्राधान्य दिले पाहिजे. प्रादेशिक व संशोधन करून पेट्रोलियम कन्व्हर्शन रिसर्च संस्थेने संस्थेने असे सांगितले आहे की जर स्कूटर, कार, बस चालकांनी पुढील बाबीकडे लक्ष दिल्यास दहा ते पंधरा टक्के इंधन बचत होईल. वाहनाचा वेग दर ताशी चाळीस ते साठ किलोमीटर ठेवल्यास इंधनाची बचत होते. वाहने जास्त वेगाने चालल्यास अधिक इंधन हवेच्या प्रतिरोधाविरुद्ध खर्च होते. जर वाहने ऐंशी किलोमीटरच्या दरताशी वेगापेक्षा दर ताशी चाळीस ते चाळीस किलोमीटर वेगाने चालल्यास चाळीस टक्के अधिक म्हणजे अंतर मिळू शकते. हळू व स्थिर गतीने वाहने चालविल्यास इंधनाची काटकसर होते. आवश्यकता नसल्या का नसल्यानंतर गत म्हणजे गती वाढवणे किंवा कमी करणे, ब्रेकचा वारंवार उपयोग करणे, ब्रेकचा वा म्हणजे वारंवार उपयोग करू नये. ब्रेकच्या वापराने इंजनच्या इं इंजनमध्ये म्हणजेच इंजिनमध्ये निर्माण झालेली शक्ती ही वाया जाते. अयोग्य गिअरचा उपयोग केल्यास वीस टक्के जास्त इंधन खर्च होते. भारतीय गाड्यामध्ये दुसरा गेअर हा अकरा के एम पी एम तर तिसरा गेअर हा सतरा के एम पी एच तर चौथा गेअर पंचवीस के एम पी एचसाठी वापरतात. टेकडी चढताना किंवा जास्त वज वजन नेताना गेअर गेअर म्हणजेच क्रमाने बदलावे. गाडी खाली उतरताच गेअरचा वे गेअर म्हणजे उतरताना एकाच गेअर स्पीडमध्ये चालवावे. क्लच गेअर बदलताना बदलताना म्हणजे क्लचचा गेअर बदलताना उपयोग करावा.
क्लचवर पाय ठेवून चालण्यास जास्त इंधन जळते व क्लच लायनिंग खराब होते. ज्या ठिकाणी एका मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबावे लागते तेथे इंजिन बंद करावे. त्यामुळे व्यर्थ खर्च होणारे इंधन वाचते. गाडीचा स्टार्टर, फॅन बेल्ट, बॅटरी उत्तम स्थितीत ठेवावे, म्हणजे गाडी लवकर सुरू करता येईल. गर्दीच्या वेळी गर्दीच्या रस्त्याने वाहने चालवण्याचे टाळावे. सामान्य रस्त्यापेक्षा गर्दीच्या रस्त्याने वाहने वाहने चालवल्यास इंधन दुप्पट खर्च होते व एका दिशेने माल पाठविण्याकरता पाठविण्याकरता त्या दिशेने जाणाऱ्या गाड्याने माल पाठवावा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला कमी खर्च जास्त बचत असं या व्हिडिओद्वारे माहिती करून दिलेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube channel M M V Theory and Practical या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.